आपल्या खांद्यामध्ये सततच्या वेदना होत आहेत किंवा खांद्यातनं हात वर उचलण्यासाठी त्रास जाणवतोय, आपले डॉक्टर आपल्याला Rotator Cuff tear झाला आहे किंवा फ्रोझन शोल्डर झाला आहे असं म्हटले आहेत का? आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे शोल्डर पेनवर सर्वाधिक विचारली जाणारी टॉप 10 प्रश्न आणि शेवटी देणार आहे एक बोनस टिप, जी खांद्याचा त्रास परत न येऊ देण्यासाठी महत्त्वाची ठरते. नमस्कार, मी Dr. Subodh Solanke, Orthopedic joint replacement and arthroscopy surgeon, Chhatrapati Sambhajinagar. Shoulder pain हा एक सर्वसाधारण त्रास आहे, पण योग्य ते निदान आणि उपचार न घेतल्यास हा क्रॉनिक म्हणजे दीर्घकालीन होऊ शकतो. म्हणून आज आपण पाहूया शोल्डर पेनबद्दलचे top 10 most asked questions आणि त्यांची सोपी उत्तरे. पहिला प्रश्न, शोल्डर पेनचे सर्वसामान्य कारणे काय आहेत? Rotator Cuff injury म्हणजे खांद्याच्या आतील असणाऱ्या बारीक तारांना इजा होणे, त्यांच्यावर सूज येणे किंवा त्या फाटणे, जेणेकरून खांदा वर करण्यासाठी त्रास जाणवू शकतो किंवा खांदा वरच जाऊ शकत नाही. दुसरं आहे फ्रोझन शोल्डर, म्हणजेच खांद्याच्या भोवती असणारी पिशवी अर्थातच कॅप्सूल कडक होऊन बसते, जेणेकरून खांद्याची हालचालच कमी होऊन बसते. तिसरं आहे बायसिपिटल टेंडिनोसिस, म्हणजे खांद्यासमोरील असणाऱ्या एका छोट्या स्नायूच्या ताराला इजा होणे किंवा सूज येणे. चौथं आहे ॲक्रोमिओक्लाविक्युलर जॉईंट अर्थ्रोसिस, खांद्याच्या वरच्या भागावरील असलेला एका छोट्याशा जॉईंटमध्ये झीज होऊन खांदा दुखायला लागतो. पाचवं कारण असू शकते स्कॅप्युलर डिस्कायनेजिया. आपल्या खांद्याच्या मागील बाजूला असलेले एक हाड, ज्याला आपण शोल्डर ब्लेड म्हणतो, त्याचं पोश्चर चुकीचं असल्यामुळे स्कॅप्युलर कायनेमॅटिक्स खराब होतात आणि जेणेकरून खांदेदुखीचा त्रास जाणवू शकतो. Rotator Cuff म्हणजे नेमके काय असते? खांद्याच्या भोवती असणारे चार मुख्य स्नायू व त्यांच्या तारापासून बनलेला हा एक स्ट्रक्चर असतो. ते कमकुवत झाले असताना त्यांच्यावर सूज येऊ शकते किंवा ते फाटू शकतात. तसे झाले असता खांदा उचलताना किंवा हालचाल करताना वेदना जाणवू शकतात, क्लिकिंग ऐकू येऊ शकते, तसेच खांद्याची मुवमेंट करताना कमकुवतपणा जाणवू शकतो. Rotator Cuff किंवा सुप्रास्पायनस टेंडिनोसिस म्हणजे काय आणि त्यावर नेहमी सर्जरीच करावी लागते का? तर सुप्रास्पायनेटस टेंडिनोसिस म्हणजे रोटेटर कफमधीलच एका स्नायू आणि तारावर आलेली सूज आहे. ही सूज आली असता बहुतांश वेळा सर्जरीची आवश्यकता नसते. 80%पेक्षा अधिक लोकांमध्ये योग्य तो आराम, फिजिओथेरपी, लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स आणि मेडिकेशन्सनी हा त्रास पूर्णपणे बरा होऊ शकतो. जर Rotator Cuff tear असेल, म्हणजे रोटेटर कफमधील स्नायू फाटले असतील, तर सर्जरी करावी लागते काय? तर उत्तर आहे होय. रोटेटर कफचे काही स्नायू जर फाटले असतील तर खांद्याची हालचालच बंद होऊन बसते. अशा परिस्थितीमध्ये दुर्बीण टाकून किंवा मिनी ओपन टेक्निकनी त्या तारांना दुरुस्त केलं जातं. ही सर्जरी मिनिमली इन्व्हेजिव्ह म्हणजे अतिशय कमी त्रासदायक असते. तसेच रिहॅबिलिटेशन खूप फास्ट असल्यामुळे ही सर्जरी केलेलीच योग्य ठरते. फ्रोझन शोल्डर म्हणजे नेमके काय आणि सामान्यतः कोणत्या पेशंट्समध्ये हा बघायला मिळतो? तर आपल्या शरीरामधील इतर सांध्यांसारखेच खांद्याभोवतीही एक आवरण असतं, त्याला आपण मेडिकल भाषेमध्ये कॅप्सूल असे म्हणतो. ही कॅप्सूल सामान्यतः अतिशय लवचिक असते, जेणेकरून खांद्यातून आपल्याला हात पूर्ण डिरेक्शन्समध्ये फिरवता येतो.
काही व्यक्तींमध्ये काही कारणास्तव ही कॅप्सूल कडक म्हणजेच टाईट होऊन बसते, जेणेकरून खांदा स्टिफ होतो. खांद्यामध्ये प्रचंड त्या वेदना जाणवायला लागतात. तसेच खांदा फिरवण्याचा प्रयत्न केला असता प्रचंड त्या वेदना जाणवतात. ही व्याधी शुगर असणाऱ्या किंवा 50पेक्षा अधिक वय असणाऱ्या पेशंट्समध्ये कॉमनली बघायला मिळते. फ्रोझन शोल्डर बरं होण्यासाठी किती काळ लागतो? तर मित्रांनो, फ्रोझन शोल्डर ही व्याधी साधारणतः 9 ते 12 महिने त्रास देते. ही तीन स्टेजेसमध्ये बघायला मिळते. पहिली स्टेज असते फ्रीजिंग. ह्यामध्ये पहिल्या 2 महिन्यांमध्ये आपला खांदा दिवसेंदिवस जास्तीत जास्त स्टिफ व्हायला लागतो. दुसरी स्टेज आहे फ्रोझन, ज्यामध्ये 4 ते 6 महिन्यांकरिता खांदा मॅक्सिमम स्टिफ होऊन बसलेला असतो. त्यात हालचाल करण्याचा प्रयत्नही केला असता प्रचंड वेदना जाणवतात. आणि तिसरी स्टेज आहे थॉईंग, ज्यामध्ये हळूहळू स्टिफनेस कमी व्हायला लागते. ह्यासाठी 3 ते 4 महिन्यांचा कालावधी आणखी लागतो. दिवसेंदिवस त्रास कमी व्हायला लागतो आणि खांद्यातील हालचाल हळूहळू परत येते. माझ्या डॉक्टरांनी माझ्या खांद्यातील त्रासासाठी इंजेक्शन घ्यायला सांगितले आहे, ते योग्य आहे का व काय काय इंजेक्शन्स घेतले जाऊ शकतात? तर मित्रांनो, फ्रोझन शोल्डर किंवा सुप्रास्पायनेटस टेंडेनॉसिस तसेच कधी कधी ॲक्रोमिओक्लॅव्हिक्युलर जॉईंट अर्थ्रोसिस अशा व्याधींमध्ये इंजेक्शन फायदेशीर ठरू शकते. त्यात ऑप्शन्स असतात स्टिरॉइडचे किंवा हायलोरोनिक ॲसिड नावाच्या लुब्रिकंटचे, तसेच कधी कधी PRP ट्रीटमेंटचाही फायदा ठरू शकतो. माझ्या खांद्यामधनं क्लिकिंग किंवा कटकट असा आवाज येतो, हे नॉर्मल आहे का? चिंता करायची काही गोष्ट आहे का? तर उत्तर आहे बहुतेक वेळा नाही. मोस्टली असा आवाज लिगामेंट्सच्या किंवा टेंडन्सच्या हालचालीमुळे होत असतो. पण जर आपल्याला आवाजासोबत त्रासही जाणवत असेल तर तपास करून घेणे गरजेचे आहे. मला खांद्यामध्ये त्रास होत आहे तर मी व्यायाम करावा की आराम घ्यावा? तर मित्रांनो, स्पोर्ट्स मेडिसिनमधील इतर व्याधींसारखे ह्या व्याधीमध्येही पहिले रेस्ट फॉलोड बाय रिहॅबिलिटेशनचा प्रोटोकॉल फॉलो केला पाहिजे. खांद्यामध्ये ॲक्टिव्हली त्रास जाणवत असताना सुरुवातीच्या 10 दिवस ते 2 आठवड्यांपर्यंत मॅक्सिमम पॉसिबल रेस्ट देणे गरजेचे आहे. तसेच कोमट पाण्याने शेकणे किंवा अल्ट्रासॉनिक थेरपीसारखी थेरपी घेणेही फायदेशीर ठरते. एकदा त्रास कमी झाल्यानंतर फिजिओथेरपिक गायडन्समध्ये आपण प्रॉपर त्या एक्सरसाइजेस सुरू केला असता त्रास हळूहळू मावळतो आणि सांध्यांच्या भोवती असणारे स्नायू मजबूत होतात, जेणेकरून परत त्रास होण्याची शक्यता कमी होऊन जाते. खांद्याच्या दुखण्यावर घरगुती उपाय आहेत का? तर उत्तर आहे होय. आपण गरम पाण्याने किंवा इलेक्ट्रिक पिशवीने शेकू शकता. तसेच सिम्पल स्ट्रेचिंग एक्सरसाइज करू शकता आणि मसल स्पाझम रिलॅक्स होते आणि सूज उतरण्यासाठी मदत मिळते. तसेच पेंडुलम एक्सरसाइजेस सारख्या सिम्पल एक्सरसाइजही करू शकता. तर आता वळूया बोनस टिपकडे. मित्रांनो, बरेच वेळेस सर्वायकल स्पॉन्डायलोसिस म्हणजे मानेतील नस दबल्यामुळेही खांद्याचा त्रास जाणवू शकतो. ह्या दोघांमध्ये डिफरन्स कसा ओळखायचा? तर स्पॉन्डायलोसिसचा त्रास खांदा आणि मान ह्या दोघांमधील भागापासून सुरू होतो आणि हातापर्यंत जाणवू शकतो. तसेच हातामध्ये मुंग्याही येऊ शकतात, हात सुन्न पडल्यासारखे वाटू शकते. पण खांद्यातील व्याधींमुळे होणारा त्रास मुख्यतः खांदा किंवा दंडामध्येच जाणवतो. Shoulder Pain हा इझिली सॉल्व्ह करता येऊ शकणारा इश्यू आहे, पण योग्य ते निदान होणे महत्त्वाचे.
खांद्याच्या त्रासाबद्दल आपल्याला काही प्रश्न असतील तर नक्की कॉमेंट करा, मी उत्तर देईन. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.